तीन सहा नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस सत्तावीस तीस चौतीस चौतीस पाच एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकोणबावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी शेंगा एका झाडाला आहेत. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत एका अजब गजब सोयाबीनच्या प्लॉटमध्ये. ही सोयाबीन आपल्याकडे एक ते दीड किलो होती आणि ती आपण या एम यू एस सहाशे बारा या सोयाबीनसोबत पेरणीला टाकली होती. आता हा जो आपण प्लॉट बघत आहात हा एम यू एस सहाशे बारा या सोयाबीनचा आहे आणि आपण जर निरखून बघितलं तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की या प्लॉटमध्ये एम यू एस सहाशे बारा या सोयाबीनची सर्व पानगळती झालेली आहे आणि आता ती कापण्यासाठी आलेली आहे. म्हणजेच हा कापण्यासाठी आलेल्या एम यू एस सहाशे बारा या सोयाबीनचा प्लॉट आहे. रामराम शेतकरी मित्रांनो, मी Vilas Bedre आणि आपण बघत आहात Active Agritech. शेतकरी मित्रांनो, आपण कृषीविषयक माहिती आपल्या चॅनलवर टाकत असतो, त्यासाठी जर आपण Active Agritech हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता ही जी तुम्हाला हिरवी सोयाबीन दिसत आहे ही सोयाबीन आहे अजब गजब सोयाबीन. आता या प्रकारे तुम्हाला ही सोयाबीन दिसत आहे आणि या सोयाबीनचं वैशिष्ट्य म्हणजे ही उंच वाढणारी सोयाबीन आहे. आपण बघू शकता की या सोयाबीनची उंची इतर सोयाबीनपेक्षा दुपटीनं आहे, म्हणजे ही सोयाबीन दोन ते तीन फुटापर्यंत वाढते. आणि त्याच्या बाजूची जर आपण ही बघितली एम यू एस सहाशे बारा तर या सोयाबीनची साधारणतः उंची पाऊण फूट ते एक फुटापर्यंत आहे. आणि आपण जर ही हिरवी बघितली सर्व तर या सर्व सोयाबीनची उंची आपल्याला दो दोन फूट, अडीच फूट किंवा कुठं कुठं तीन फूट सुद्धा वाढलेली आहे. आणि या सोयाबीनला मोठ्या प्रमाणात शेंगा ह्या लागलेल्या आहेत. ही सोयाबीन आपण ट्रॅक्टर चलित पेरणी यंत्राने पेरणी केलेली आहे आणि आपण बघत असाल की या सोयाबीनचे पाने हे हिरवे आहेत, म्हणजेच या टाय या सोयाबीनला थोडासा उशीर लागतो. आता हे जर आपण एक झाड बघितलं तर आपण बघू शकता की या झाडाला किती शेंगा आहेत. जर आपण आता ह्या शेंगा आपण मोजायचं ठरवू, आता मोजून किती भरतात बघूया. तीन सहा नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस सत्तावीस तीस चौतीस चौतीस पाच एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस एकोणपन्नास, पन्नास, एकोणबावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी शेंगा एका झाडाला आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, नुसत्या एकाच झाडाला नाही तर आपण कोणतं सुद्धा झाड बघितलं तर त्या झाडाला सरासरी सत्तर ते शंभरच्या आसपास शेंगा आहेत, कारण हे उभाट वाढणारी सोयाबीन आहे, म्हणजे उंच वाढणारी सोयाबीन आहे. आणि आपण हिला फांदे जर बघितले तर एखादा किंवा एखादा दोन फांदेच फक्त या सोयाबीनला आपल्याला दिसत आहे. पण आपण जर उंची बघितली तर उंची साधारणतः अडीच फूट, दोन फूट, अडीच तीन फूट किंवा या अशीच उंची वाढलेली आणि उंचीने हे झाडं खाली सुद्धा पडलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनचे पान आपल्याला हिरवे दिसत आहेत आणि हिरवे जर पानं असतील तर नक्कीच या सोयाबीनला शंभर ते एकशे दहा दिवस कापणीसाठी लागू शकतात. या सोयाबीनविषयी आपण सविस्तर व्हिडिओ मागील वर्षी टाकले होते आणि मागील दोन वर्षापूर्वी ही सोयाबीन एक हजार किलो या भावाने सुद्धा विक्री झालेली होती. मीच ही सोयाबीन सहाशे रुपये किलो या दराने शेतकऱ्याकडून घेतली होती. आपल्या शेतकरी वर्गाने लागवड केली होती आणि त्याचे व्हिडिओ सुद्धा आपण आपल्या चॅनेलवर टाकलेले आहेत. आणि आणि मित्र, आपण बघू शकता की या सोयाबीनची आपण पेरणी सुद्धा करू शकतो. आता या सोयाबीनची पेरणी केली आणि एका झाडाला जर सत्तर, ऐंशी किंवा कमीत कमी पन्नास जरी शेंगा आल्या तर मी शेतकरी मित्रांनो, एका ठिकाणी आपण ट्रॅक्टरने जर पेरणी केली तर नक्कीच एका ठिकाणी दोन बिया, तीन बिया, चार बिया आणि कुठं कुठं पाच बिया सुद्धा पडतात. आणि जर आपण कमीत कमी तीन जरी बिया पकडल्या तर आणि पन्नास दाणे जरी पकड पन्नास शेंगा जरी पकडल्या तर नक्कीच दीडशेच्या वर शेंगा एका सोयाबीनला येतात. आणि जर दीडशेच्या वर शेंगा आल्या तर नक्कीच शेतकरी मित्रांनो आपलं उत्पादन सुद्धा त्या प्रमाणात वाढू शकतं. आता आपण हे बघू शकता की या झाडाला किती शेंगा लागलेल्या आहेत. आता हे एका ठिकाणी दोन झाड आहेत आणि या ठिकाणी नक्कीच एकशे दहा ते एकशे वीसच्या आसपास शेंगाची लागवड झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला उत्पादन खर्च कमी करता येत नाही, कारण जसे जसे वर्ष चालले तस तसं उत्पादन खर्च हा वाढत आहे. उत्पादन खर्च वाढत आहे पण त्या प्रमाणात आपलं उत्पादन काही वाढत नाही आणि त्याचमुळे आपल्याला उत्पादन खर्च तेवढाच ठेवता उत्पादनाचा नुकसान हे कसं होणार नाही आणि उत्पादन कसं वाढेल यासाठी आता प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपण नवनवीन सोयाबीनची लागवड करत असतो आणि आपल्या चॅनलवर आपण जुन्या सोयाबीनचे आतापर्यंत कोण एक सुद्धा व्हिडिओ टाकलेला नाही. आपला हाच हेतू आहे की नक्कीच जे जुनी सोयाबीन असतात ते रोगाशी समरस झालेले असतात आणि जे नवीन असतात त्याच्यावर लवकर रोग पडत नाही. आणि त्याचमुळे आपण चार दाण्याच्या, तीन दाण्याच्या किंवा ज्या आत्ताशी दोन वर्षात तीन वर्षात प्रसारित झाल्या आहेत त्या सोयाबीनची माहिती आपल्या चॅनलवर टाकत असतो. आणि या सोयाबीनची जर आपण पेरणी केली आणि हे सोयाबीन पेरणीसाठीच आहे, कारण हे उभाट वाढणारं सोयाबीन आहे. आपण बघू शकता की प्रत्येक झाडाची उंची कमीत कमी ही दोन फूट ते तीन फुटापर्यंत आहे आणि हे झाड आता हिरवे आहेत आणि शेंगा सुद्धा आता टपोरे आहेत याच्या, कुठं दोन दाणे कुठं तीन दाणे अशा या सोयाबीनला शेंगा आहेत. जर आपण शेंगाची साईज बघितली तर आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणात शेंग ही पकलेली आहे किंवा हे निरोगी झाड आहे. या, या झाडावर आतापर्यंत कोणताही रोग पडलेला नाही. यावर्षी सततचा संततधार पाऊस होता आणि धुळीचं सुद्धा प्रमाण जास्त होतं आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात रोगाचा प्रादुर्भाव सुद्धा यावर्षी झालेला आहे. पण आपण पेरणीपूर्वपासून यावर्षी सोयाबीनची योग्य नियोजन आणि व्यवस्थापन केलेलं आहे, मग ते पेरणीचा असो, खताचा असो किंवा पाण्याचा असो, त्यामुळे यावर्षी आपल्या सोयाबीनवर कोणत्याही प्रकारचा रोग यावर्षी पडलेला नाही आणि त्याचमुळे ही सोयाबीन सुद्धा निरोगी आणि टवटवीत आपल्याला दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, मागील दोन वर्षापासून या सोयाबीनचं काही मोजके शेतकरी उत्पादन हे घेत आहेत. आता ही सोयाबीन एकशे दहा दिवसाची आहे म्हटल्यावर या सोयाबीनला पाण्याची गरज सुद्धा भासू शकते. आता यावर्षी पाऊस चांगला पडला म्हणून आपल्याला पाणी द्यायचं काम पडलेलं नाही. आता आपली जमीन जर बघितली तर एकदम हलकी जमीन आहे आणि हलक्या जमिनीचं हे पीक नाही, तरी सुद्धा एका झाडाला सत्तर पंच्याहत्तर जर शेंगा असतील तर नक्कीच या सोयाबीनपासून यावर्षी मोठ्या प्रमाणात उत्पादन वाढण्याची आपल्याला शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकता या झाडाच्या शेंगा किती टपोऱ्या झालेल्या आहेत, म्हणजे या दाण्याचं वजन सुद्धा इतर सोयाबीनच्या मानाने नक्कीच जास्त भरेल. आता ही ज्यावेळेस कापणीला येईल त्यावेळेस आपण या सोयाबीनचा दुसरा एक व्हिडिओ टाकू आणि का जेव्हा सोयाबीन ही वाळते किंवा कापण्यायोग्य होते तेव्हा या दाण्याचा आकार केवढा होतो हे आपल्याला बघता येईल. आपण बघू शकता की या झाडाला मोठ्या प्रमाणात शेंगा आहेत. शेतकरी मित्रांनो, या प्रकारे ही सोयाबीन असून जर आपल्या भागात जर असेल तर नक्कीच या सोयाबीनचा आपण पुढच्या वर्षी एक प्रायोगिक तत्वावर प्रयोग करण्यासाठी उत्पादन घेण्यासाठी काही हरकत नाही. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपण जर Active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.